कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाची टाकळी परिसरात कुत्र्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या हरणाला रामगिरी महाराज आणि शेतकऱ्यांनी जीवनदान दिलंय. मोकाट कुत्र्यांनी हरणावर हल्ला केला हे शेतकरी सागर सपकाळ, भीमसन सपकाळ यांनी बघितले आणि तात्काळ कुत्र्याच्या हल्ल्यातून हरणाचा जीव वाचवला. मात्र हरिण मोठ्या प्रमाणावर जखमी झाल्याचं दिसताच त्यांनी वृद्धाश्रम विठ्ठलाचे रामगिरी महाराज यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून जखमी हरणास आपल्या चारचाकी वाहनात टाकून चिंचोली लिंबाजी येथील पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक येथे नेले आणि तेथे पशुधन अधिकारी डॉक्टर राकेश चव्हाण यांनी योग्य उपचार केले आणि जखमी हरणाचे प्राण वाचवले. यावेळी निसर्गमित्र देविदास थोरात यांच्याशी तात्काळ संपर्क केला असता त्यांनी संबंधित वन विभागाचे वनपाल नितीन घोडके, वनरक्षक समाधान साठे, वनसेवक नाना देशमुख आणि भगवान बोरकर यांना संपर्क केला असता वन विभागाचे कर्मचारी तात्काळ पशुवैद्यकीय दवाखान्यात पोहोचले आणि त्यांनी हरणाच्या उपचारानंतर हरिण आपल्या ताब्यात घेतले. तसेच माणुसकी धर्म जोपासणाऱ्या शेतकरी आणि रामगिरी महाराज यांचं कौतुक केलं. यावेळी दिलीप जाधव, दशरथ मनगटे, पंढरी जाधव यांचं सहकार्य लाभलं. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.